नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया लाल शेंगदाण्यांची चटणी. चटणीसाठी लागणारे साहित्य, इथे मी 200 ग्रॅम लाल मिरची घेतली आहे, ती मिक्स घेतलेली आहे, चपाटा आणि रसगुल्ला 200 ग्रॅम आणि 500 ग्रॅम शेंगदाणे आहे आणि लसूण आणि मीठ, 3 चमचे मीठ आहे पोहे खाण्याचं. ह्या मिरच्या मी तव्यावर भाजून घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढलेली आहे. आता आपल्याला ना मिरच्यासुद्धा बारीक करायच्या आहेत आणि लसूणसुद्धा. आता आपण इथे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपण इथे सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला कमी खारट आवडत असेल तर तुम्ही कमी मीठ टाका, अंदाजानुसार टाका. चटणी आपण आता एकजीव केलेली आहे आणि तयार आहे आपली शेंगदाण्याची लाल स्वादिष्ट चटणी. आता हिला आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि झटपट केव्हा पण काम पडला तेव्हा खूप उपयोगात पडते. स्वादिष्ट चटणी तयार आहे.
अशा छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. Thank you.